नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prof.Dinesh Kadam Patil sir या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील सर्व तमाम भावी अधिकाऱ्यांचं सहर्ष हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आठ मार्च जागतिक महिला दिन आणि आपल्या Prof.Dinesh Kadam Patil sir व दिग्विजय स्टेनोग्राफर अकॅडमीच्या वतीने महाराष्ट्रातील सर्व तमाम भावी स्टेनोग्राफर महिला अधिकाऱ्यांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण एक महत्त्वपूर्ण माहितीचा अधिकार पाहणार आहोत स्टेनोग्राफर पदभरती संदर्भात. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून ठेवा, कारण महाराष्ट्रातील प्रत्येक सरळ सेवा पदभरतीची जाहिरात, लेटेस्ट अपडेट या व्यतिरिक्त मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान या विषयाचे मोफत व्हिडिओ मिळवण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर या ठिकाणी आपले सांगलीचे एक मित्र आहेत गणेश सर म्हणून, त्यांनी माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत एक मंत्रालय सामान्य प्रशासन विभागाला अर्ज केला होता आणि त्याची माहिती त्यांना आज मिळाली. धन्यवाद गणेश सर. गणेश सर सारखे विद्यार्थी जे आहेत त्यांना असं वाटते की लवकरात लवकर आगामी दोन हजार पंचवीसची मराठी इंग्रजी स्टेनोग्राफर पदाची पदभरती व्हावी. गणेश सारखेच महाराष्ट्रातील जे तमाम स्टेनोग्राफर विद्यार्थी आहे या सर्वांनी पुढाकार घेऊन प्रयत्न करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली दोन हजार पंचवीस मराठी इंग्रजी स्टेनोग्राफर पदभरतीची जाहिरात ही आयोगाकडून लवकरात लवकर प्रसिद्ध होईल. तर बघा काय आहे त्यांनी टाकलेल्या माहितीचा अधिकार आणि काय त्यांचे प्रश्न होते आणि त्याला काय उत्तरे मिळाली हे आपण सविस्तर पाहूया. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई. तर सात मार्च दोन हजार पंचवीस त्यांना आलेलं हे रिप्लाय आहे. विषय माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत अर्ज. माहितीचा अधिकार अधिनियम अंतर्गत आपला दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस रोजीचा ऑनलाईन अर्ज. महोदय, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपला दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीसचा माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गतचा ऑनलाईन अर्ज या कार्यालयास दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त झाला आहे. उपरोक्त संदर्भाधीन अर्जान्वये आपण खालीलप्रमाणे माहिती मागविली आहे. काय माहिती होती त्यांची? एकूण सहा प्रश्न होते गणेश सरांचे यामध्ये. पहिला प्रश्न असा की दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच्या मंत्रालयीन व मंत्रालयीन कक्षाबाहेर लघुलेखक संवर्गातील रिक्त पदाचा अहवाल मिळणेबाबत. दुसरा प्रश्न असा होता, मंत्रालय लघुलेखक पदाची पदोन्नतीची माहिती मिळणेबाबत. तिसरा प्रश्न, मंत्रालय लघुलेखक पदाचा अभ्यासक्रमाची माहिती मिळणेबाबत.
चौथा प्रश्न, मंत्रालय लघुलेखक पदभरतीच्या टप्प्याची माहिती मिळण्याबाबत. पाचवा प्रश्न, मंत्रालय लघुलेखक जाहिरातीची सध्या स्थितीची माहिती मिळण्याबाबत. आणि सहावा प्रश्न असा होता की मंत्रालय लघुलेखक पदभरतीच्या स्वरूपाची माहिती मिळण्याबाबत. आपण विचारणा केलेल्या उपरोक्त एक व सहा मुद्द्याच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येत आहे की या विभागाकडे मंत्रालयीन विभागाची रिक्त पदाची माहिती उपलब्ध आहे. मंत्रालयीन विभागाबाहेर मंत्रालयीन विभागाबाहेर लघुलेखक संवर्गातील रिक्त पदाची माहिती या विभागाकडे उपलब्ध नाही. म्हणजेच त्यांचं म्हणणं असं आहे महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाचं की आमच्याकडे लघु टंकलेखक जे आहे त्या लघुलेखक यांची फक्त मंत्रालयीन पदाची जी काही माहिती आहे ती उपलब्ध आहे, इतर पदांची मंत्रालय कक्षाच्या बाहेरील पदाची माहिती उपलब्ध नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि या कार्यासनातील उपलब्ध अभिलेखानुसार उपरोक्त मुद्दा क्रमांक एक ते सहा बाबत तपशील खालीलप्रमाणे आहे. विषय पहिला प्रश्न असा होता, दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस पर्यंतच्या मंत्रालयीन विभागाची रिक्त पदाची माहिती. तर तीन मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मंत्रालयीन विभागाची लघुलेखक पदाची रिक्त पदाची माहिती त्यांनी अशी दिली की निवड श्रेणी लघुलेखक तीन पदे, उच्च श्रेणी लघुलेखक पस पस्तीस पदे, निम्न श्रेणी लघुलेखक एकशे सहा पदे आणि लघु टंकलेखक एकोणसाठ पदे असं आहे. म्हणजे सामान्य प्रशासन विभागाने या माहितीच्या अधिकारामध्ये माहिती कळवली मित्रांनो की तीन मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत निवड श्रेणी लघुलेखकची तीन पदे रिक्त आहेत, उच्च श्रेणी लघुलेखकची पस्तीस पदे, निम्न श्रेणी लघुलेखकची एकशे सहा पदे आणि लघु टंकलेखकची एकोणसाठ पदे. मंत्रालय कक्षाबाहेरील रिक्त पदाची माहिती या विभागाकडे उपलब्ध नसून संबंधित विभाग संबंधित कार्यालयाकडून स्वतंत्र अर्जान्वये उपलब्ध होऊ शकते असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर दुसरा प्रश्न असा होता गणेश सरांचा, मंत्रालय लघुलेखक पदाची पदोन्नतीची माहिती या विभागामार्फत कार्यवाही काय आहे, सुरू आहे पदोन्नती. ज्यांचं स्टेनोटायपिस्ट पदावर उमेदवार असतील, ज्यांना तीन वर्ष, सहा वर्ष, सात वर्ष पूर्ण झाले त्या विद्यार्थ्यांना पदोन्नती होत असते हायर ग्रेड, त्यानंतर पुढे वन ट्वेंटीवर म्हणजे लोअर ग्रेड, त्यानंतर पुढे हायर ग्रेडवर पदोन्नती होत असते. तिसरा प्रश्न असा, त्यावर कार्यवाही सुरू आहे असं त्यांनी सांगितलं. तिसरा प्रश्न असा की मंत्रालय लघुलेखक पदाच्या अभ्यासक्रमाची माहिती, मंत्रालय लघुलेखक पदभरतीच्या टप्प्याची माहिती आणि पाचवा प्रश्न मंत्रालय लघुलेखक जाहिरातीचे सद्यस्थितीची माहिती. म्हणजे प्रश्न क्रमांक तीन, चार, पाचचं उत्तर त्यांनी मुद्दा क्रमांक तीन, चार व पाच हे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाशी संबंधित आहेत. सदर माहिती आपणास आवश्यक असल्यास आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे स्वतंत्र अर्ज दाखल करू शकता. म्हणजे जाहिरातीची सद्यस्थिती आणि येणारी नवीन जाहिरात संदर्भात जर आपल्याला विचारायचं झालं असेल आणि अभ्यासक्रम संदर्भात जर विचारायचं झालं असेल तर ते महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे माहितीचा अधिकार तुम्ही करू शकता असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि सहावा मुद्दा, मंत्रालय लघुलेखक पदभरतीच्या स्वरूपाची माहिती. मंत्रालय इन लघुलेखक स आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो हा की आगामी जाहिरात जी आहे ती कधी प्रसिद्ध होईल. मंत्रालय लघुलेखक पदभरतीच्या स्वरूपाची माहिती, मंत्रालयीन लघुलेखक संवर्गाची रिक्त पदाची प्रवर्गनिहाय माहिती मागणीपत्र महाराष्ट्र लोकसेवा आयोगास पाठविण्यात येते आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने शिफारस केल्यानंतर संबंधित उमेदवाराचे मंत्रालयात या विभागामार्फत प्रवर्गनिहाय नियत वाटप करण्यात येते, असं त्यांनी या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे की मागणीपत्र गेल्याच्या नंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोग या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करते आणि दोन हजार पंचवीसचे मागणीपत्र जे आहे ते महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे गेलेले आहे मित्रांनो. वरील माहितीने आपले समाधान न झाल्यास श्री ग स परब प्रथम अपीलीय अधिकारी तथा अवर सचिव सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई, दूरध्वनी क्रमांक दोन दोन सात नऊ तीन आठ दोन सात यांच्याकडे हे पत्र प्राप्त झाल्यापासून माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील कलम एकोणीस उपकलम एक नुसार तीस दिवसाच्या आत प्रथम अपील दाखल करू शकता. तर हे अशा प्रकारचं माहितीचा अधिकार अधिनियम होता आणि याच्यामध्ये साधारणतः ज्या आहेत त्या बऱ्याचशा जागा आपल्या रिक्त दाखविलेल्या आहेत. या अगोदरच्या मागणीपत्रकामध्ये वेगळ्या जागा आणि यावेळेसच्या मागणीपत्र म्हणजे माहितीच्या अधिकारामध्ये वेगळ्या वेगवेगळ्या जागा दिसून आल्या आहेत मित्रांनो. आणि जी काही प्रक्रिया आहे ती मागणीपत्र महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे गेल्याच्या नंतर पुढील प्रक्रिया होत असते आणि या वर्षाचे आपले मागणीपत्र आयोगाकडे गेलेले आहे मित्रांनो. तर सर्वांनी एक होऊन या ठिकाणी आपल्याला लढा द्यावा लागेल, तेव्हा कुठे मित्रांनो दोन हजार पंचवीसची आपली जाहिरात प्रसिद्ध होईल, अन्यथा आपला वेळ असाच निघून जाईल. जेवढ्या काही सरळ सेवा भरतीच्या स्किल राहिलेल्या आहेत त्यासाठी सुद्धा सर्व विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन लढा द्यावा, कारण जे विद्यार्थी कंटिन्यू स्किलमध्ये आहेत, तयारी करत आहेत रो रोज सकाळ दुपार संध्याकाळ, तर त्या विद्यार्थ्यांवर कुठेतरी अन्याय होतो असं मला वाटतं. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन लवकरात लवकर बाकी विभागाच्या सुद्धा स्केल घेऊन निकाल लावावेत अशी सर्व विभागाच्या विभाग प्रमुखांना, मुख्य सचिवांना, अवर सचिव सचिवांना विनंती करावी. ओके मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. पुनश्च एकदा जाता जाता सांगू इच्छितो मित्रांनो, जर तुम्ही महाराष्ट्रात मराठी, इंग्रजी, हिंदी स्टेनोग्राफर पदाची नव्याने तयारी करत असाल किंवा तुमच्याकडे पूर्ण तिन्ही पदा तिन्हीसाठी जर सर्टिफिकेट असतील आणि जर तुम्ही सरळ सेवा आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोग मंत्रालय स्टेनोग्राफर पदाची तयारी करत असाल आणि अद्याप जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून घ्या. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.